आता एक कापड आणलं होतं मी मंदिरामध्ये टाकण्यासाठी, कारण रेड वेल्वेटचं कापड खूप दिवस झालं मी टाकते, तर त्या कापडाचं शिवायचं चाललंय, पण आज होईल असं वाटत नाही.
मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथं सकाळचं टायमिंग आहे आणि त्या दोघींसाठी मोडाच्या मटकीची मस्त अशी मिठाची भाजी बनवली आणि दुसरीकडं माझी चालू आहे ती म्हणजे कणिक मळण्याची तयारी. आणि म्हटलं चला इथूनच आजच्या ब्लॉगला सुरुवात करावी. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
सकाळपासून नंतर काय मला शूट करणं झालं नाही. आता वाजले जवळजवळ तीनला दहा मिनटं कमी आहेत आणि किचन ओटासुद्धा आवरलेला नाही. त्याचं कारण असं की तुम्ही म्हणाल तुझं तिखट तर तीन दिवस गाजतंय. आणि इथं बघा हे सगळ्या मिरच्या, चटणीसाठीच्या मिरच्या, तिखटासाठीच्या मिरच्या, कांदा असं सगळं भाजून घेतलं आणि म्हटलं ना निवांत आता किचन ओटा आवरावा, कारण इथला जे कांडप असतं ना, म्हणजे मिरची तिखट जिथं कुठून आणतो तर त्याचं टायमिंग आहे चार ते आठ असं काहीतरी. तर म्हटलं साडेचारपर्यंत आपल्याला ते तिखट कुठून आणण्यासाठी जावं लागेल, म्हणून ते तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसं कसं काय काय करून घेतले ते तुम्हाला. एकदम खळखळीत अशा बघा ह्या मिरच्या सगळ्या वाजतेत, अशा भाजून घेतलेत छान. ह्या छोट खालच्या मिरच्या आहेत ना, छोट्यावाल्या तिखट गावरान मिरच्या, ह्या दोन किलो आहेत आणि ह्या दोन्ही मिळून अर्धा किलो, तर अडीच किलो ह्या झालेत मिरच्या. आणि तांबडी चटणी करायसाठी ही अडीचशे ग्रॅम मिरची आहे. आणि इथं कांदा बघा, हा जवळजवळ अर्धा किलो अर्धा किलो भाजून माझा कांदा तयार झाला आहे. म्हणजे कट केला तर साधारणतः दोन किलोपर्यंत मी कट केला असेल आणि एकदम कुरकुरीत झाला आहे, भाजला आहे हा कांदा व्यवस्थित भाजला ना तिखटाला रंग छान येतो. आणि इथं हे तेल आहे ना, तर कांदा तळलेलं तेल परत तिखट मिळवल्यानंतर टाकायसाठी एक वाटी मोठी आहे. तिखटासाठी डिटेलमध्ये साहित्य कोणतं किती घेतलं काय घेतलं ह्याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे, मी त्याची लिंक शेवटी देईन, ती नक्की बघा, तुम्हाला आवडेल तिखटची रेसिपी. आणि इथं या डब्यामध्ये ना खसखस आणि ते बारीक करून ठेवलं आहे आणि त्याच्याखाली खोबरं होतं ना त्याचंसुद्धा कूट करून घेतलं आहे, जेणेकरून सोपं जाईल ते. आणि इथं डब्यामध्ये हे सगळे सुके मसाले भरून ठेवले सगळं. पडला एकदाचा जीव भांड्यात, कारण झाला सगळा किचन ओटा आहे बघा. तुम्हाला सुरुवातीला दाखवलं तेव्हा मिरच्या वगैरे सगळं असं पडलेलं होतं, सगळं आवडलं आवरलं, भांडीसुद्धा घासून घेतली बेसिंगमधली. आणि माझ्या चिमण्या दोन काय करतात ते तुम्हाला दाखवते.
तर झोपलेत दोघी पण निवांत अशा शांत. आणि खरं तर उद्या दिदूचा इंग्लिशचा नाही उद्या हिंदी हिंदीचा पेपर आहे बहुतेक. हिंदी आहे का इंग्लिश आहे काय माहिती आहे, कॅलेंडरवर लिहिलेलं. उद्या एक मार्च, एक मार्च उद्या आहे इंग्लि इंग्लिशचा पेपर आहे एक मार्चला उद्या. तर तिथं झोपली, तिचा अभ्यास चालू आहे. आणि एकतर आमच्या टी व्हीला रिचार्ज नसतो, मोबाईल काय आम्ही जास्त देत नाही त्या दोघींना, त्यामुळे जेवढं असं मुलं झोपतील शांत, त्यांच्या डोक्याला रेस्ट घेतील ना, तेवढं त्यांच्यासाठी शांत आहे. टी व्ही नाही, जास्त मोबाईल देत नाही, त्यामुळे लगेच झोपून जातात मोकळ्या वेळामध्ये. आणि ते शरीरासाठी खूप गरजेचं असतं मुलांच्या. आणि बघू आता एक कापड आणलं होतं मी मंदिरामध्ये टाकण्यासाठी, कारण रेड वेल्वेटचं कापड खूप दिवस झालं मी टाकते, तर त्या कापडाचं शिवायचं चाललं आहे, पण आज होईल असं वाटत नाही मला. पण तुम्हाला का कापड दाखवते मी मंदिरात टाकण्यासाठी आणलेलं. हे असं आहे ऑरेंज कलरचं, बॅक कॅमेऱ्यात दाखवते. हे बघा, असं एकदम ब्राईट कलर आहे आणि खूप छान असं भगव्या रंगाचं कापड आहे. तर मंदिरामध्ये देवपूजेसाठी शिवायसाठी हे आणलं आहे. आणि म्हटलं कधी पारायण वगैरे असेल ना तर ग्रंथाखाली टाकायला पण खूप छान आहे आणि एकदम सॉफ्ट आहे हे कापड, वेल्वेटचंच आहे परंतु एकदम पातळ असं आहे, जाडवालं वेल्वेट नाही आहे. हे बघा इथं दिसतंय तुम्हाला. सकाळपासून घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या आत्ता पूर्ण झाल्या, म्हणजे हे टायमिंग आहे जवळजवळ चारचं. आणि आत्ता म्हटलं चला मी टाईम म्हणजे स्वतःसाठी थोडासा वेळ काढूया. आज सकाळपासून काही केन केस आहेत ना ते विंचरलेच नव्हते, धुतले आणि सुकले की आहे असे बांधून टाकले होते, कारण पुढं कामं खूप दिसत असतात आणि बऱ्याच वेळेस असं होतं की कामं भरपूर पुढं दिसत असली ना की आपण स्वतःला तेवढ्या इम्पॉर्टंट देत नाही. तर असं सगळ्यांचं असंच असेल माझ्या मते, माझ्यासारखंच. पण म्हटलं चला आता आपल्याला तिखट करायला पण जायचं आहे, तर असं न विंचरता वगैरे नको जायला. आणि तोपर्यंत कृष्णा पण उठेल म्हटलं, साडेचार वाजता जाऊया म्हटलं, कारण चारला चालू होतं तिथं कांडप, तर म्हटलं आपण साडेचारला जाऊया म्हणजे होईल तिची झोप पण पूर्ण होईल आणि माझं पण आवरून होईल. आणि खरं तर पाचचं जे झाडून काढण्याचं असतं म्हटलं ते पण आता केस विंचरले की केस पडतात ना घरामध्ये, तर म्हटलं ते पण केस विंचरल्यानंतर झाडून घ्यावं अशी स्टेप बाय स्टेप कामं केली ना तर बरं पडतं, नाही तर झाडून काढायचं, परत विंचरायचं, मग सगळ्या घरात घरभर केस पडतात. पण माझे इतके केस गळत नाहीत, प्रत्येक वेळेस फक्त दहा बारा असेच केस निघतात. आणि बघा माझ्या केसांचे कधीही तुकडे पडलेले मला आठवत नाहीत, कारण मी त्या पद्धतीने केसांची काळजी पण घेत असते, तशा पद्धतीचं ऑइल पण वापरते. तर ती तेलाची रेसिपी पण मी अपलोड केली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि आत्ता जवळजवळ मेहंदी लावून ना केसांना माझ्या दोन अडीच महिने होत आलेत. आता मला मेहंदीसुद्धा लावायची आहे केसाला आणि मेहंदीचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. का सांगत असते की मी ज्या गोष्टी केलेत चार पाच वर्ष झालं आणि ज्यातून मला फायदा मिळाला आहे त्या गोष्टीतून तुम्हालासुद्धा फायदा मिळावा, हीच त्याच्यामागची भावना किंवा हेतू असतो. आणि बघा किती मऊ मस्त असे माझे केस आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत, असे सॉफ्ट एकदम आहेत. असे बघा बऱ्याच जणांचे ना असे खरबरीत असे पद्धतीचे किंवा एकदम ड्राय केस असतात, तर आमच्या तिघींचे पण केस तशा पद्धतीचं नाहीत. कारण एरंडीचं तेल ज्यावेळेस आपण तेल बनवताना वापरतो ना त्यामुळं केसाला एक वेगळी सॉफ्टनेस येते आणि केस खूप मस्त होतात. आणि इथं बघा आता जे काही तिखटासाठी लागणार होतं ना ते साहित्य सगळं असं एका बॅगमध्ये भरून ठेवले, जेणेकरून या दोन पिशव्या घेतल्या की आपल्याला जाता येते. तर जाऊन आले तिखट कुठून आणि बघा तुम्ही आपलं तिखट काय मस्त झालंय. आणि घरी आल्यानंतर काय केलं, त्याला हाताला एक कॅरी बॅग घातली आणि त्याच्यात ज्या गुठळ्या वगैरे काही असतील ना तर म्हटलं त्या फोडून घ्याव्यात, म्हणजे सगळीकडे एकसारखं हे होईल तिखट. आणि आज सकाळी त्याची भाजीसुद्धा बनवली बटाट्याची, इतकी मस्त भाजी झाली. आणि जसं हॉटेलमध्ये आपण मिसळ म्हणजे कुठल्याही भाज्या खातो ना त्या पद्धतीची एकदम डार्क लाल रंगाची अशी तरी येत आहे. आणि तुम्हाला पण ही तिखटाची रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओच्या शेवटी मी त्या तिखट कसं बनवायचं याची प्रॉपर व्हिडिओ अपलोड केली, त्याची लिंक देईन व्हिडिओच्या शेवटी, तर तुम्ही ती नक्की बघू शकता. आणि आपलं तिखट बघू शकताय काय मस्त झाले. कॅरी बॅगसुद्धा तुम्ही बघा, अगदी ते मी गुठळ्या फोडत होते ना तर कॅरी बॅगला सुद्धा मस्त असा रंग आलाय. आणि हो, व्हिडिओला आणखीन लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर इतरांना सुद्धा शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आणखीन एकदा सांगते प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब करणं, लाईक करणं, कमेंट करणं हे अगदी फ्रीमध्ये असते. तुमच्या सबस्क्राईब आणि लाईकमुळं आम्हाला मोटिवेशन मिळत असतं, एवढंच त्याच्यामागचा हेतू असतो. तर नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.